नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषद म्हणजेच ZP भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. संपूर्ण अपडेट आणि या संदर्भात जे काही वेगवेगळे पदं भरले जातात 28 संवर्गातील. संवर्ग म्हणजे कोणकोणते, जसं फार्मासिस्ट आहे, पर्यवेक्षक आहे, आरोग्यसेवक आहे, असे भरपूर सारे वेगवेगळे संवर्गातील 28 प्रकारचे पदं भरली जातात. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची ॲड ही वेगळी असते. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता, पण तुम्हाला वेगवेगळा अर्ज हा करावा लागतो. प्रत्येक फॉर्मसाठी ही 1000 रुपये ही फी असते. यामध्ये प्रत्येक पदाची शैक्षणिक पात्रता ही वेगळी आहे, ती संपूर्ण जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्यांची वयोमर्यादासुद्धा, म्हणजे तुम्ही जर एक 40-42 वय किंवा 38 वर्षाचे असाल तर तुम्ही कोणकोणत्या पदांसाठी अर्ज करू शकता ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो. लाईक करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून मलाही कळेल की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे की नाही. यासोबतच व्हिडिओ शेअर करा तुमच्या अशा कुटुंबातील फॅमिली मेंबरसोबत किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जे या परीक्षेची तयारी करताय किंवा ज्यांना खरंच या गोष्टीची गरज आहे, या माहितीची. यासोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल आहे, दोन्ही लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकता आणि त्याला जॉईन होऊ शकता. आता आपण डायरेक्टली आपल्या इन्फॉर्मेशनकडे येणार आहोत. सर्वात पहिलं पद आहे जे आहे आरोग्य पर्यवेक्षक. आता या पदासाठी तुम्ही जर कुठल्याही विज्ञान शाखेतील पदवी असेल, म्हणजेच विज्ञान शाखेतील कोणकोणती, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ही जी कुठल्याही या तिन्हीपैकी कुठल्याही एक असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. यापेक्षा अजून तुम्हाला 12 महिन्यांचा जो कोर्स आहे पर्यवेक्षकाचा तो सुद्धा या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर तुमचं वय 18 ते 40 वर्ष असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आता ही जी काही वयोमर्यादा दिलेली एज लिमिट हे कमीत कमी आणि जास्तीत जास्त आहे, हे सर्वांना माहितीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हे जनरल कॅटेगरीसाठी असतं. OBC कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी 3 वर्षाची सूट आहे आणि SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जवळजवळ 5 वर्षांची सूट असते, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. पुढचं 2 नंबरचं पद आहे मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष. आता यासाठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. सर्वात जास्त पदं हे आरोग्यसेवकाचेच असतात आपल्या जिल्हा परिषदेमध्ये. त्यानंतर 18 ते 47 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आरोग्यसेवक महिला हे जे काही पद आहे यासाठी तुम्हाला ANM असणं गरजेचं आहे, म्हणजे जो काही असिस्टंट मिडवायफरी जो काही कोर्स आहे तो असणं गरजेचं आहे. यासोबतच तुमच्या जे काही वय आहे ते 18 ते 42 वर्षापर्यंत असू शकतं, म्हणजे असलं तरी तुम्हाला काही अर्ज करू शकता तुम्ही. यासोबतच औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मासिस्ट हे पद आहे. आता हे तुम्हाला मराठीमध्ये थोडं किचकट वाटतं, पण इंग्लिशमध्ये सांगितल्यानंतर आपल्याला लवकर समजतं. हे म्हणजेच याला फार्मासिस्ट असं म्हणतो. तुमच्याकडे डी फार्म किंवा बी फार्म याची जर पदवी असेल, बी फार्म असायला पाहिजे, बी फार्म असेल, डी फार्म असेल, दोन्ही चालणार आहे. ठीक आहे, डिप्लोमा जरी असेल तरी या ठिकाणी चालणार आहे. यासाठी तुमची वयोमर्यादा ही आहे 18 ते 40 वर्ष.
कंत्राटी ग्रामसेवक एव्हरग्रीन पोस्ट आहे. भरपूर सारे विद्यार्थी या पदासाठी अर्ज करतात. यामध्ये 60% गुणांसह तुमच्याकडे 12वी उत्तीर्ण जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता आणि जर तुमच्याकडे 60% नसेल तुम्हाला 12वीला तर ग्रॅज्युएशनच्या बेसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कृषी डिप्लोमा असेल, कृषी बॅचलर कोर्स असेल, कुठल्याही शाखेतील पदवी असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. 18 ते 40 वर्षापर्यंत वयोमर्यादा असते. आता कनिष्ठ अभियंता, याच्यामध्ये स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर, म्हणजे ज्याला म्हणतो आपण ज्युनियर इंजिनियर आपण ज्याला म्हणतो, त्यासाठी 18 ते 40 वर्ष ही वयोमर्यादा आहे. तुमच्याकडे कुठल्याही शाखेतील डिप्लोमा असेल किंवा इंजिनिअरिंग पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचसोबत कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रिकलचा डिप्लोमा असेल, दोन्ही असेल किंवा दोघांपैकी कुठलाही एक असेल, 12वी प्लस इंजिनिअरिंग किंवा तुमच्या 10वीनंतर डायरेक्टली तुम्ही डिप्लोमा केलेला आहे आणि त्याच्यानंतर काहीच केलेलं नाही तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की जर 12वी असेल आणि इंजिनिअरिंग झालेली तर तो अर्ज करू शकतो आणि ज्याचं डिप्लोमा झालेला आहे तो नाही करू शकत. तर असं काही नाही आहे. डिप्लोमा झालेला विद्यार्थी ज्याचा नुकताच डिप्लोमा झालेला आहे तो सुद्धा अर्ज करू शकतो. फक्त तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये पाहिजे. यासाठी सुद्धा वयोमर्यादा ही 18 ते 40 वर्षे. पुढे जर बघितलं तर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनियर, त्याच्या आपण ज्युनियर इंजिनियर आपण हेच पद आहे. डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग असणारा विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतो. 18 ते 40 वर्ष वयोमर्यादा आहे. कनिष्ठ आरेखक म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, हे जे पद आहे, सो जसं तुम्ही डिझाईन वगैरे करतात, तुम्हाला वेगवेगळ्या जे काही जिल्हा परिषदेच्या ज्या बिल्डिंग्स वगैरे असतील किंवा कुठलंही काम असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला डिझायनिंग म्हणजे कॅड कॅम तुम्हाला आलं पाहिजे. ठीक आहे. तर यासाठी एक स्पेशल कोर्स असतो, स्थापत्य आरेखक कोर्स, तो तुमचा कंप्लीट पाहिजे आणि यासाठी फक्त 10वी पास असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा सेम आहे 18 ते 40. आता या पदावर, ह्या पेजवरचे सगळे जे पद आहे त्याची वयोमर्यादा आहे 18 ते 40. कनिष्ठ यांत्रिकी हे जे पद आहे याच्यासाठी तुम्हाला तांत्रिक शिक्षण विभागाचे जे काही यांत्रिक विषयातील कोर्स असणं गरजेचं आहे आणि 5 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. कनिष्ठ लेखाधिकारी हे महत्त्वाचं पद आहे, चांगलं पद आहे, ग्रुप सीचं पद आहे. यासाठी तुम्ही पदवीधर असाल तर अर्ज करू शकता. म्हणजे कुठल्याही शाखेतील पदवी असेल, BA, BCom, BSc, engineering सगळे. 5 वर्ष अनुभवाची अट आहे आणि जर नसेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक दोन वेगवेगळ्या सेक्शनमधले पद आहेत, 12 आणि 13 नंबरचे. यामध्ये लिपिक आणि दुसरा आहे लेखा. आता कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदासाठी तुमचं 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे फक्त, आणि मराठी आणि इंग्रजी टंकलेखन तुमचं 30 शब्द प्रति मिनिट इतकं स्पीड असणं गरजेचं. मराठी आणि इंग्रजी दोनही लागतं या ठिकाणी, लक्षात ठेवा. लिपिक या पदासाठी कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक जे लेखापद आहे म्हणजे अकाउंटंट्स, याच्यासाठी तुमचं फक्त 10वी उत्तीर्ण असाल आणि त्यासोबत तुमचं मराठी टंकलेखन असेल 30 शब्द प्रति मिनिट, फक्त 30 शब्द प्रति मिनिट जरी असेल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सर्व पदांची ही वयोमर्यादा आहे 18 ते 40. तारतंत्री म्हणजेच वायरमन, वायरमन हे जे काही पद आहे याच्यासाठी, सॉरी तारतंत्री आलं, इलेक्ट्रिशियन जे पद असतं, इलेक्ट्रिशियन या पदासाठी तुमच्याकडे इलेक्ट्रिशियनचं जर ITI असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ओके, जोडारी, ओके, जोडारी हे जे पद आहे वायरमन ज्याला आपण म्हणतो, चौथी उत्तीर्ण असाल आणि 2 वर्ष अनुभव असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पर्यवेक्षिका हे पद आहे, पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर असेल तर यासाठी समाजशास्त्र, गृहविज्ञान, शिक्षण आणि बालविकास पोषण पदवी जर असेल तुमच्याकडे तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. 21 ते 40 वर्ष वयोमर्यादा आहे. आता 21 ते 40 काय आहे तर याच ठिकाणी या ग्रॅज्युएशनची गरज आहे म्हणून 21 ते 40 दिलेलं आहे. पशुधन पर्यवेक्षक, आता हे जे पद आहे मित्रांनो सध्या तरी जिल्हा परिषदेमध्ये, परंतु आत्ताच आलेल्या न्यूजमार्फत हे कुठं गेलेलं आहे, MPSC मार्फत जाणार आहे, तर हे पद यामध्ये येणार नाही आहे. परंतु तुम्हाला जर MPSC मार्फत जर भरती द्यायची असेल तर तुम्ही या पदासाठी तिकडे अर्ज करू शकता. प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजेच काय आहे, तुमच्याकडे जर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, त्याच्यानंतर बॉटनी, त्याच्यानंतर झूलॉजी, मायक्रोबायोलॉजी ह्या कुठल्याही शाखेमध्ये जर पदवी असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ओके, त्याला आपण काय म्हणतो, सायंटिफिक असिस्टंट. ओके, यामध्ये यांत्रिकी हे पद आहे, 10वी उत्तीर्ण असेल आणि तुमच्याकडे ITI असेल मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, ऑटोमोबाईलमध्ये तरी देखील तुम्ही यांत्रिकी या पदासाठी अर्ज करू शकता. रिगमॅन म्हणजे दोरखंडवाला हे जे पद आहे हे कमी पदं असतात, 10वी उत्तीर्ण फक्त हवं आहे. यासोबतच तुमच्याकडे अवजड हेवी वेट व्हेकल चालवण्याचा परवाना असणं म्हणजेच तुमच्याकडे लायसन असणं मॅन्डेटरी आहे. वरिष्ठ सहाय्यक लिपिक हे पद आहे, क्लर्क, यासाठी तुम्हाला पदवीधर असणं गरजेचं आहे. आधीचं पद होतं त्यामध्ये 10वी 12वीची अट होती, आता याच्यामध्ये पदवीधरची अट आहे. 18 ते 40 वर्ष वय असेल तरी देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पुढील आहे वरिष्ठ सहाय्यक लेखा. आता हे जरा सिनियर पद आलेले आहे इकडं. ओके, आधी सुरुवातीला एकदम 10वीच्या बेसिसवर होते, नंतर 12वीच्या बेसिसवर आले, आता एकदम हे सगळे ग्रॅज्युएशनच्या लेवलचे आणि ग्रुप सीचे पद आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पगार हा तब्बल, आता पगाराची आपण बोलूया, एक मिनटं मी हे सांगतो तुम्हाला. जे काही ग्रुप डीचे पद आहेत म्हणजे आरोग्यसेवक असेल, त्यानंतर सगळे 1 ते ओके हां, 1 ते 3, 1 ते 3 हे जे काही पदं आहेत मित्रांनो, हे पदं ग्रुप डीचे पदं आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला जे तारतंत्री आहे, जोडारी, हे सुद्धा ग्रुप डीचेच पदं आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला बेसिक सॅलरी असते 18,000, म्हणजे तुम्हाला इन हँड 30 ते 35 हजार येते. ज्युनियर इंजिनियर असतात त्यांची सॅलरी ही जे बेसिक सॅलरी 22 ते 25 हजार असते, म्हणजे तुमच्या इन हँड एक 40 ते 45 हजार येईल स्टार्टिंग. आणि हे जे काही वरिष्ठ सहाय्यक, लेखा, विस्तार अधिकारी यांचा जर पगार जर बघितला तुम्ही, विस्तार अधिकारी, शिक्षण, पंचायत, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, तर इन हँड सॅलरी जवळजवळ 50 ते 60 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी असते. म्हणजे बघा, ग्रुप सीचे पदं आहेत आणि सॅलरी खूप चांगली आहे, कामही खूप चांगलं करायला मिळतं आणि तुम्हाला जे काही आपण म्हणतो एक्सपिरियन्स पण चांगला मिळतो आणि तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन पण मिळतं तुम्ही काम करत असल्याचं. या ठिकाणी विस्तार अधिकारी कृषी, यामध्ये तुम्हाला कृषी किंवा कृषी पदवी पाहिजे, म्हणजे ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग वगैरे जर पदवी असेल किंवा जर तुमच्याकडे BSc agri असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. जर आपण सर्व पदांची वयोमर्यादा बघितली तर सर्व पदांची वयोमर्यादा ही किती आहे, जवळजवळ आपली या ठिकाणी बघितली तर 18 ते 40 वर्ष आहेत. ओके, यानंतर जर आपण बघितलं या ठिकाणी विस्तार अधिकारी हे पद आहे. विस्तार अधिकारी सांख्यिकी म्हणजे स्टॅटिस्टिक्स, तुमच्याकडे विज्ञान, कृषी, वाणिज्य म्हणजेच कॉमर्स किंवा वाङ्मय शाखेचे अर्थशास्त्र किंवा गणित सांख्यिकी विषयासह जर पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर विस्तार अधिकारी शिक्षण म्हणजेच काय, 50% गुणांसह जर तुमच्याकडे BA, BSc, BCom ही पदवी असेल आणि तुमचं B.Ed झालेलं असेल, यासोबत तुम्हाला शिक्षक म्हणून किंवा कुठल्याही ठिकाणी तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही विस्तार अधिकारी शिक्षण या पदासाठी अर्ज करू शकता. आता पंचायत विस्तार अधिकारी, आता यांच्यामध्ये काय आहे तर तुमच्याकडे लॉची जी काही डिग्री ती असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, यामध्ये तुमच्याकडे 10वी प्लस स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक कोर्स किंवा समतुल्य किंवा डिप्लोमा किंवा मास्टर डिग्री किंवा अभियांत्रिकी असणं गरजेचं आहे, तर देखील तुम्ही या पदासाठी अर्ज म्हणजे या सगळेच जे काही आहेत ते या ठिकाणी अर्ज करू शकता. स्थापत्याच्या रिलेटेड जे काही कोर्स आहे, डिप्लोमा आहे, डिग्री आहे, ते सगळे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. लघुलेखक उच्च श्रेणीचे पद आहे, यासाठी ती पात्रता आहे 10वी उत्तीर्ण, सोबतच इंग्रजी आणि मराठी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिट, यासोबत इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी 30 शब्द प्रति मिनिट अशी अट आहे. हे सगळे पदं जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला आता कळेल की वेगवेगळे पदं आहेत, म्हणजे इंजिनियरसाठी वेगळे आहेत, 10वी 12वीसाठी वेगळे आहेत, लिपिक आहेत, ज्यांना लिपिकमध्ये जायचं त्यांना टायपिंग लागणार आहे. त्यानंतर फार्मासिस्ट म्हणजेच तुमच्याकडे बी फार्मसी असणं गरजेचं आहे आणि जे 10वीचे पद आहे, तुमच्याकडे फक्त 10वी असेल, दुसरं काही नसेल तरी अर्ज करू शकतो आपण. यासोबतच जे आता एखादा विद्यार्थी असतो जो 12वी झालेली, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्याला वाटतं आपल्याला हे नाही जमणार, आपल्याला 10वीच्या बेसिसवर जे काही आरोग्य सेवक आहे त्या पदासाठी अर्ज करायचा आहे, तो विद्यार्थी करू शकतो. ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून कुठल्या पदांबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे ते सुद्धा मला या ठिकाणी सांगा, मी नक्कीच त्यावर एक माहितीपर व्हिडिओ घेऊन येईल. ओके, तर धन्यवाद, thank you.